अध्याय अठरावा संत रविदास आणि श्रीपादांचे दिव्य मंगल दर्शन मी त्या ब्राह्मण द्वया समवेत यथाकाली कुरुगड्डी सेवून पोचलो अनंत कोटी ब्रह्मांड नायक असलेले आदि मध्य आणि अंत नसलेले चतुर्दश भुवनांचा सार्वभौम्य असे लिलावतारी भगवान श्रीपाद प्रश्न प्रभू कृष्णा नदीत स्नान करून बाहेर येत होते त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपाच्या अकस्मत दर्शनाने आम्ही अगदी भारावून गेलो त्यांच्या नेत्रांमधून अपार प्रेम करुणा वासल्य उसंडून वाहत होते ते माझ्याजवळच आले मी भांभावून जाऊन काय करावे हे मला सुचलेच नाही ते स्वतःच मला नमस्कार करण्यास सांगत होते मी त्यांना चरणप्रश स्पर्श केल्यावर त्यांनी कमंडलूतील पवित्र जल माझ्या अंगावर शिंपडले मी दीड मूड झालो ते आपल्या मधुरवाणीने म्हणाले बेटा शंकर भट्ट मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे त्या वर्णन मी शब्दात करू शकत नाही त्यांची दृष्टी माझ्यावर पडली आणि मी कृथार्थ झालो समस्त भूतलावरील आपल्या अनंत शक्तीने विराजमान असणाऱ्या श्रीपादांनी आपला वरधस्त माझ्या शिरावर ठेवला माझी कुंडलिनी शक्ती जागृत झाली आणि मला दिसणारी सारी दृश्य सृष्टी ध्यान पावल्यासारखी अनुभूती आली हजार सागर एकदम येऊन मला आलिंगन देत असल्याचा भास झाला अनंत शक्तीचा विद्युत प्रवाह माझ्या नसान सांमधून वाहत गेल्यासारखा वाटून मोठा दह झाला माझे डोळे आपोआप मिटले गेले नाडी आणि हृदय स्पंदन दोन्ही थोड्या वेळासाठी थांबले होते माझे मन निर्विकार आणि निश्चर होऊन अनंत शन्या हरवले माझ्या हृदयातील चैतन्य अनंत अशा विश्व चैतन्यात विलीन झाल्यासारखे भासले या अवस्थेत मी अत्यंत आनंदात होतो त्याचे वर्णन शब्दाने करता येणे कठीण आहे या अत्युच्छ आनंदाच्या अवस्थेत माझ्यातून कोठ्यानं कोटी ब्राह्मण ब्रह्मांड सृष्टी स्थिती लय पावत आहेत असे मला भस्मान झाले मी यापासून भिन्न नाही असा दृढ विश्वास वाटत होता मी चा लयपासून लय झाल्यापासून मी अव्यक्त अशा आनंदात होतो हे सर्व मला चित्र विचित्र वाटत होते तेवढ्यात श्रीपाद प्रभूंनी आपल्या कमंडुलीतील जल मोठ्या प्रेमभावाने माझ्यावर प्रोक्षण केले आणि मी सहज स्थितीत आलो संपूर्ण विश्वाचे आधी गुरु असणारे श्रीवल्लभ माझ्याकडे हजार मतांचे वात्सल्य डोळ्यात आणून पहात मंद मंद स्मित करत होते यवनांना श्रीवल्लवांचे दर्शन माझ्या बरोबर आलेल्या ब्राह्मण ब्राह्मण द्वयांना श्रीपाद प्रभूंबरोबर बोलणे किंवा पादपर्श करण्याचे धैर्य नव्हते श्रीपाद स्वामी मला म्हणाले तुझ्या बरोबर आलेले हे दोन अपरिचित कोण आहेत मी म्हणालो प्रभू आपल्या दिव्य चरणांचे दर्शन घेऊ इच्छणारे हे दोन ब्राह्मण आहेत त्यावर प्रभू म्हणाले हे ब्राह्मण दिसत नाहीत गोमांस खाणारे यवन दिसतात खरे का खोटे हे तू त्यांनाच विचार एवढ्यात ते ब्राह्मण म्हणाले आम्ही ब्राह्मण नाही यवन आहोत यात संदेह नाही आम्ही कुराण वाचतो त्यांच्या या वक्तव्यावर मी स्तंभितच झालो श्रीपाद श्रीवल्ल नावाने माया वेशाने करणारे प्रभू श्री दत्तात्रय स्वामींना ओळखणे अनेक जन्मांचे फुल पुण्य फल आहे त्या स्थिर भावात भक्तिभाव संपूर्ण रूपाने वाटणे म्हणजेच महद्भाग्य आहे गोमाते ते सर्व देवता वास करतात गायी विना घर स्मशानासारखे असते श्रद्धेने गोसेवा करणारे मला खूप आवडतात गायीचे दूध पुष्टीदायक आणि दुष्टीदायक असते ब्राह्मण जन्म घेऊन गोमांस खाणारा शिक्षेस पात्र असतो यज्ञ या करताना शेळीचे बलिदान दिले जाते यज्ञ पशु म्हणून शेळी अथवा इतर पशु सुद्धा त्यांच्या नीचे युनीतून विमुक्त होऊन पुढे उत्तम जन्म प्राप्त करतात यज पशुला चांगला जन्म मिळावा यासाठी यज्ञ करणारा महायोगी तपोबल आणि समृद्ध असावा लागतो जर तो योगी असा समर्थ नसेल तर त्याला प्राणी हत्या केल्याचे पापच लागते देशकालानुसार धर्म कर्म पद्धतीमध्ये थोडा थोडा बदल होत असतो यवन असणाऱ्या तपस्वींना गोमांस भक्षण केले तरी परमेश्वर बुद्धीने केलेले कर्म भाग्य आणि तिच्या संततीस उत्तम जन्मच मिळून देते परंतु असे न केल्यास मात्र महापाप लागते म्हणून शास्त्रानुसार महान पाप आहे कौरव पांडवांच्या युद्धासाठी कोणते क्षेत्र धर्मक्षेत्र आहे याची आहे याचा शोध करण्यासाठी अर्जुन पूर्ण श्रीकृष्ण निघाले त्यांना एका शेतात शेतकरी पाणी देत असलेला दिसला पाण्याचा प्रवाह अडवण्यासाठी त्याला एका मोठ्या दगडाची आवश्यकता होती तो अशा दगडाच्या शोधात होता इतक्यात त्याचा मुलगा वडिलांसाठी जेवण घेऊन आला जेवण झाल्यावर पाणी अडवण्यासाठी जेव्हा दगड मिळाला नाही तेव्हा त्याने आपल्या मुलाचा वध केला आणि त्याचे मृत शरीर दगडाप्रमाणे पाणी अडवण्यासाठी ठेवले त्यावेळी शेतकरी आणि त्याचा मुलगा या दोघात मारण्याची क्रिया करताना कोणताही भाव नव्हता ते दोघे निर्विकार होते शेत पिकवून सर्वांना आहार द्यावा एवढेच त्या शेतकऱ्यास ज्ञात होते तोच त्याचा धर्म होता शेतकरी फळाची आशा न करता आपले कर्म अत्यंत श्रद्धा भावाने करीत होता या शेताची जागा श्रीकृष्णांनी धर्मक्षेत्र म्हणून निवडली असे नाममात्र ब्राह्मणांना गोमांस भक्षण करणे के बरोबर नाही, पूर्व पुण्याईने आणि पूर्व पितृदेवतांच्या प्रार्थनेने तसेच माझ्या अपार कारुण्याने तुम्हाला माझ्या दर्शनाचा लाभ झाला हेच तुमचे महदभाग्य समजा तुम्ही केलेला नमस्कार मी स्वीकारित नाही तुम्ही मला स्पर्श करू नका माझ्या कमंडलेतील पाणी तुमच्या अंगावर घालणे शक्य नाही तुम्ही येथून तात्काळ जा तुम्हाला अन्न वस्त्र मिळण्याची सोय केली आहे तुम्ही यवन वर वर विवाह करून यवनाप्रमाणे राहा तुमच्या हातून मारल्या गेलेल्या गायी पुढील जन्मी तुमची संतती होऊन जन्मास येतील आणि तुमचा छळ करून तुमच्या पैशावर सुखी होती माझ्या दर्शनाने पुनीत झाल्यामुळे काही जन्मानंतर तुमचे बडे बाबा आणि अब्दुल बाबा या नावाने ओळखले जात महाराष्ट्रातील शिर्डी गावात श्री साईबाबा नावाचे महात्मे अवतारित होतील ते तुमचा उद्धार करतील हे माझे बोल काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे आहेत असे बोलून प्रभूंनी त्यांना जाण्यास सांगितले मी आणि श्रीपाद प्रभू दोघेच होतो तेव्हा तिथे रविदास नावाचा एक रजक आला रविदास श्रीपाद प्रभूंना सारखा प्रणाम करीत होता परंतु प्रभू त्याच्याकडे दुर्लक्ष करीत होते थोड्या वेळाने त्याच्याकडे पाहून श्रीपाद मंद हसले याचे मला आश्चर्य वाटले श्रीपाद स्वामींनी माझ्या कपाळाच्या मध्यभागी जोरात दाब दिला तेव्हा माझ्या नेत्र चक्षुंसमोर चित्र चित्रविचित्र दृश्य दिसले श्रीपाद स्वामींचा भक्तांवर अनुभव भक्तावर अनुग्रह रविदासांची नाव कृष्णा नदीतून कुरुगड्डीकडे जात होती त्या नावेत एक वेदशास्त्र पंडित बसले होते इतर अस्पृश्य जातीच्या लोकांचा स्पर्श होऊ नये म्हणून ते एकटेच त्या नावेत बसून जात होते ते पंडित रविदासाला म्हणाले मी महापंडित आहे आणि श्रीपाद श्रीवल्ल स्वामींकडे जात आहे त्यांनी मला बोलावले आहे तेच तुला नावेचे भाडे देतील ते ऐकून रविदासाने होकार दिला नाव मार्ग मार्ग आक्रम लागले बोलण्याच्या ओघात त्या पंडिताला कळले की रविदासाला पौराणिक ऐतिहासिक कथांची माहिती नाही तो पंडित म्हणाला अरे रविदासा तुला पुराण आणि इतिहासाचे काहीच ज्ञान नाही म्हणजे तू तीन चतुर्थांश जीवन व्यर्थ घालव रविदास ते ऐकून निराश झाला नाव चालवताना एकदमच पाण्याचा वेग खूप वाढला त्या वेगाने त्या एक छिद्र पडले व त्यातून पाण्यात शिरू लागले रविदास त्या पंडितांना म्हणाला महाराज आपणास पाण्यात पोहता येते का पंडित म्हणाला अरे मला तर पोहता येत नाही रविदास म्हणाला महाराज मला पोहता येते परंतु तुम्हाला मात्र पोहता येत नसल्याने तुमचे जीवन शंभर टक्के व्यरत आहे सारखे वाढत असलेले पाणी पाहून रविदासाने श्री श्रीपाद प्रभूंचे नाव घेऊन पाण्यात उडी मारण्याची तयारी केली इतक्यात त्याला पाण्याच्या मध्यभागी एक दिव्य कांती दिसली त्याने आधी अंत नसलेल्या श्रीपाद स्वामींच्या महिमा वर्णन करणाऱ्या अनेक लिला कथा ऐकल्या रविदासाने त्या दिव्यकांतीस अत्यंत श्रद्धाभावाने नमस्कार नावेतील पाणी सारखे वाढू लागले होते इतक्यात एक महा महद आश्चर्य घडले एक अदृश्य हात त्या नावेतील पाणी बाहेर टाकीत होता पाणी कमी झाले आणि नाव किनाऱ्यावर पोहोचले आणि ते दोघे श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले रविदास यापूर्वी प्रभूंच्या दर्शनासाठी कधी आला नव्हता परंतु आज जेव्हा त्यांनी स्वामींना नमस्कार केला तेव्हा त्यांनी प्रसन्न मुद्रेने मंद हास्य केले त्या पंडिताकडे मात्र केले शास्त्र चर्चा करण्यासाठी आलेल्या त्या पंडिताच्या मुखातून एक शब्दही निघेना श्रीपाद प्रभू पंडितास म्हणाले अरे पंडिता तुला अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय देनासे झाले आहे तू महापंडित असून सद्गुणांचा संचय करण्याऐवजी पापांचा सा साठाच करून ठेवलास आपल्या सुशील पत्नीचा छेळ करून एका सुखी कुटुंबातील राणीला आपल्या पतीपासून परावृत्त केलेस त्यामुळे ती तुला सतत शाप देते आहे तुझी भार्या एक ब्राह्मणी असून मानसिक छळाने शोभित झाली आहे हे सर्व पापकर्म केल्यानंतर तू माझ्याकडे कसा आकर्षित झालास तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्यू दिन आहे आजपासून मी तुला तीन वर्षाचे आयुष्य वाढवून देतो तू तुझ्या गावी जाऊन दूरवर्तन विसरून चांगले आचरण कर तू एक पंडित आहेस त्यात शंकाच नाही तुझ्या विद्वत्तेचे प्रात्यक्ष दाखवतोस का तुला दिलेले तीन वर्षाचे आयुष्य परत करतोस तत्काळ उत्तर दे सर्व ज्ञान संपन्न असलेल्या श्रीपादांचे ते वक्तव्य ऐकून त्या पंडिताच्या तोंडून एक शब्दही फुटेना जणू काही मुकाच झाला होता त्याच्या मनात आयुष्य वाढावे अशीच इच्छा होती श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी म्हणाले तुझ्या मनातील इच्छेनुसार मी तुला तीन वर्षाचे वाढवलेले आयुष्य देत आहे तू रजकाच्या स्त्री जबरदस्तीने पळवून तिला दासी केलेस परंतु पुढील जन्म जन्मात ते रजक दाम्पत्य महाराजांचे सुख वैभवाचा आस्वाद घेतील तेव्हा तू रजक पत्नीचा दास होऊन त्याची सेवा करशील या तीन वर्षात काही सत्कर्म केल्यास वस्त्रास काही कमी पडणार नाही आणि दुष्कर्म केल्यास नाना येतना भोग भोगाव्या लागतील मरणापासून तुझे रक्षण करून माझ्याकडे घेऊन येणाऱ्या रविदासाला तुझे सर्व पुण्य मिळेल त्या पुण्याच्या फवरूप तो माझी सेवा करील तो तात्काळ त्या पुण्यभूमीतून निघून जा स्वामींची सेवा करू लागला तो दररोज स्वामींचे कपडे धुवून आणि आश्रमातील अंगण झाडून स्वच्छ करीत असे पूजेसाठी फुले आणणे हे तर त्याचे आवडीचे काम होते श्रीपाद प्रभू स्नानासाठी कृष्णा नदीवर जात असताना तो त्यांना साष्टांग नमस्कार घालत असे आणि स्वामी त्यांचा नमस्कार प्रसन्न मुद्रीने स्वीकार करत असे रविदासाच्या पित्याने त्यास एकदा सांगितले होते श्रीपाद प्रभू अंतर्यामी असल्याने त्यांना कळाल केलेला एक नमस्कार स्वीकार झाल्यास तो शंभर लोकांना केलेल्या नमस्कारांचे फळ मिळवून देणार आहे एकदा रविदास कृष्णा नदीच्या तीरावर उभा त्या होता त्यावेळी एका मोठ्या नावे त्या गावातील राजा आपल्या लवाजम्यासह जलविहार करीत होता रविदास त्या राजाकडे एकचित्ताने पाहत होता तेवढ्या श्रीपाद स्वामी नदीत स्नान आटपून बाहेर आले रविदासाचे त्यांच्याकडे लक्ष नव्हते स्वामींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने विचार काय पाहता आहेस पाहात आहे श्री रजका त्याच्या मधुरवाणीने रविदास एकदम गोंधळला व स्वतःला सावरीत त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला स्वामी म्हणाले त्या राजाच्या वैभव वववा... वैभवाकडे पाहत होतास ना रविार्थ मान हलिवली ते पुढे म्हणाले तुला राजा होण्याची इच्छा आहे ना तो पुढच्या जन्मी विदुरा नगरीच्या सध्याचे बिदर राजा होशील त्यावेळी मी नरसिंह सरस्वती रूपात तुला दर्शन देईन तो रजक म्हणाला प्रभो मला राजा होण्याची इच्छा आहे परंतु आपल्या चरणांची सेवा मला सदैव मिळाली स्वामींनी रविदासाची ही इच्छा पूर्ण केली तो मृत्यूनंतर यवन कुलात जन्माला आणि यथाकाली तो विदुरा नगरीचा राजा झाला राजवैभव उपभोगून जीवनाच्या उतार वयात त्या श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे दर्शन झाले त्यांच्या कृप कृपेने त्या पूर्वजन्माची आठवण झाली आणि तो नरसिंह सरस्वती स्वामींच्या चरणावर नतमस्तक झाला त्याने स्वामींना आपल्या राजधानीत नेऊन मोठा सन्मान केला खिरीने भरलेले अक्षय पात्र आम्ही सर्वजण बसलो असताना एक तरुण ब्राह्मण तिथे आला तो दुरून आला असल्याचे त्याचे पाय धुळीने भरले होते त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते त्याचे गोत्र काश्यप होते आणि तो आपस्तंभ शाखेचा होता श्रीपाद प्रभू पिठाकापुरमहून येणाऱ्या भक्तांना आपल्या आत्मी आत्मियांची सविस्तर माहिती त्यांचे सेमकुशल विचारित असत हा सर्वज्ञानी असणाऱ्या श्रीपादांचा आवडता छंद होता वल्लभेश्वर पिठाकापुरम आला होता त्याला स्वामींनी आपल्या नातलगांचे स्नेहसबंधांचे सेम कुशल विचारले माध्याची वेळ झाली होती स्वामींचे शिष्य भिक्षा घेऊन आले होते इतक्यात काहीतरी घेण्यासाठी स्वामींनी आपला दिव्य हात वर केला आणि एक चांदीचे पात्र हातात घेतले त्यात खीर भरलेली होती तिथे जमलेल्या शिष्यांना खीर वाटून दिली परंतु ते भांडे खिरीने भरलेलेच राहिले श्रीपाद प्रभूंनी शिष्यांनी आणलेली सर्व भिक्षा नदीच्या पाण्यातील जलचरांना देण्याचा आदेश दिला त्यानुसार रविदास सर्व भिक्षांना घेऊन कृष्णा नदीच्या तीरावर गेला नदीतील जीवजंतूंना स्वामींचा प्रसाद मिळावा हा त्याचा संकल्प होता श्रीपाद श्रीवल्लभ मला वल्लभेश्वराच्या जवळ बसण्यास सांगत होते परंतु त्यांच्याजवळ रविदास बसला होता माझ्या बाजू सुबन्ना शास्त्री नावाचा एक कन कानडी ब्राह्मण बसला होता एक गरीब ब्राह्मण आपल्या मुलीच्या लग्ना प्रभूंना विचारत होता प्रभू म्हणाले मी असताना तुम्हाला काळजी कशाची जे लोक पापी असतात त्यांनाच भय असते प्रभू पुढे म्हणाले वल्लभेश्वर शर्मा तुझा जावई होण्यास अगदी योग्य आहे सुबन्ना शास्त्री त्याला पौरोहित शिकवत आहेत वल्लभेश्वराकडे वळून स्वामी म्हणाले तुझ्या माता अशी इच्छा आहे की त्यांना पिंडदान करावे श्रद्धा भावाने आणि मंत्रोपचारासहित केलेले पिंडदान पितरांना पोहोचते पित्र शाप घेणे चांगले नसते गरुड पुराणातील मंत्र उच्चारल्यानंतरच विवाहाच्या मंत्राचे उच्चारण करावे असे शास्त्र वाचन आहे तसेच विवाह मांगल्यासाठी हळकुंड स्वीकारावे आज तुम्हाला मिळालेला प्रसाद अत्यंत दुर्लभ आहे पिटाकापुरम मध्ये मल्लादी लोक व्यंकटप्पा श्रेष्ठी महाराज आणि वत्स महाराज नैवेद्यासाठी खीर घेऊन आले तोच नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे ब्रह्म राक्षस तात्काळ निवृत्त होते दारिद्र्य आणि दुःखाने पीडित असलेल्या लोकांना या प्रसादाचा स्वीकार केल्याने संपदा आणि अभिवृद्धी लाभते हे दिव्य भाषण ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू दाटून आले सद्गतीत झालेल्यांना कंठाने श्री श्रीपाद स्वामी म्हणाले या तीन वंशाशी माझा ऋणानुबंध कालावधीत आहे कालातीत आहे त्यांच्या वासल्य भक्तीने मी त्यांचा अंकित होतो मला कोठेही जेवण्यास न मिळाल्यास मी सूक्ष्म रूपाने जाऊन तेथेच थे। जेवण करतो जे कोणी माझी वासल्यपूर्ण भावनेने सेवा करतात त्यांच्या घरासमोर मी बाल्य स्वरूपात खेळत असतो माझ्या पावलांचा सुमधूर आवाज माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनित होतो रात्रीच्या वेळी कुरुगड्डी गावात माझ्या संमतीशिवाय कोणी राहू शकत नाही ब्रह्मराक्षस महापिशाच महाआरतीच्या वेळी आक्रोश करतात मी त्यांची त्या पिशाच देह प्राप्त करून देतो देवता गंधर्व यक्ष अदृश्य यांसारखे उच्च पदास पोहोचलेले जीव माझ्या दर्शनास येतात महासिद्ध महायोगी तपस्वी महापुरुष माझे दर्शन स्पर्श व संभाषणाचे भाग्य प्राप्त व्हावे अशी इच्छा मनात धरून अनेक कष्ट झरून माझ्याकडे येतात तुम्ही आनंदाने नामरूपाला ओलांडून पुढे जाल ही श्रीपाद प्रभूंची आज्ञा होती आम्ही शेजारी असलेल्या गावी जाऊन पोहोचलो त्या कन्येचा पिता स्वतःच्या घरासमोर वधूवरांना बसवून सुब्रा ब्रह्मनीय शास्त्रीकडून मंत्र म्हणून घेत होता शास्त्रींना विवाह संस्काराचे मंत्र येत होते परंतु नांदी श्राद्धांच्या संस्काराच्या मंत्रांची माहिती त्यांना नव्हती श्रीपादांचे ध्यान करून सुबान्या ब्राह्मणांच्या स्थानी बसले त्यांच्या मुखातून आपोआप मंत्र उच्चारण होऊ लागले याचे त्यांना स्वतःलाच आश्चर्य वाटले याप्रमाणे सर्व मंत्रोच्चारण झाल्यावर त्या वधूवराचा विवाह संपन्न झाला कन्येचा पिता निर्धन व होणारा पती गरीब असल्याने त्याने मंगळसूत्राऐवजी हळकुंड दोऱ्याने बांधून वधूच्या गळ्यात घातले विवाहासाठी आलेले ब्राह्मण विवाह संप्रदायानुसार न झाल्याने निंदा करीत लग्न मंडपातून निघून गेले वल्लभेश्वराला आई वडील नव्हते मुलीची आई वडील रोहित आणि मी असे पाच लोकच लग्नास उपस्थित होते विवाहानंतर नव दाम्पत्यांसह आम्ही श्रीपाद स्वामींच्या दर्शनासाठी गेलो श्रीपाद स्वामींनी आम्हाला आशीर्वाद देऊन आनंद व्यक्त केला आणि अम्हास त्यांच्या समवेत थोडा वेळ ध्यानधारणा करण्याच्या अनुज्ञा केली मी ध्यानात बसताच माझ्या डोळ्यासमोर वल्लभेश्वराच्या भविष्यात घडणाऱ्या घटनेची एक एक चित्र येऊ लागले वल्लभेश्वर एक व्यापारी झाला होता त्याने मिळणाऱ्या नफ्यातून काही भाग वेगळा ठेवून त्याचा उपयोग पुरोपुरी सहस्र ब्राह्मण भोजनासाठी करण्यास भोजनास करण्याचा नवस केला होता परंतु तो संकल्प पूर्ण करण्यास तो विलंब लावित होता श्रीपाद श्रीवल्ल कुरवपूर क्षेत्री अंतर्ध्यान पावले ते गुप्त रूपाने संकल्प पूर्ण करण्यास तो विलंब लावित होता श्रीपाद श्रीवल्ल कुरवपुरी क्षेत्री अंतर्ध्यान पावले ते गुप्त रूपाने संचार करीत होते कुरहपूर या क्षेत्री प्रभूंच्या पादुका मात्र होत्या वल्लभेश्वराने धन संपादन केले व ते घेऊन तो कुरहपुर या आपला संकल्प पूर्ण करण्यासाठी येण्यास निघाला मार्गात चार चोर यांत्रिकाच्या वेशात भेटले थोडे अंतर बरोबर चालल्यावर त्या चौघांपैकी एक चोराने वल्लभाचार्यांचा वध केला व त्यांच्या जवळील धन घेण्याचा प्रयत्न करू लागला तितक्यात श्रीपाद प्रभू तेथे त्रिशुलधारी येतीच्या वेशात प्रकट झाले चोराने मारण्यापूर्वी वल्लभेश्वर श्रीपाद स्वामींच्या ध्यानात मग्न होता आपल्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी प्रभू तात्काळ धावून आले होते त्यांनी तीन चोरांना आपल्या त्रिशुलाने मारून टाकले चौथा चोर अत्यंत केविलवान सुरात स्वामींना म्हणाला महाराज मी चोर नाही दयावंत प्रभूंनी त्या चौथ्या चोरास अभयदान देऊन विभूती दिली व म्हणाले वल्लभेश्वराचे शिर आणून त्याच्या धाडसात जोडून ठेव त्याचप्रमाणे ठेवताच स्वामींनी त्या मृतदेहाकडे अमृत दृष्टीने पाहिले दुसऱ्या शनीच वल्लभेश्वराला नवजीवन प्राप्त होऊन तो झोपेतून उठून बसल्याप्रमाणे उठून बसला त्या चौथ्या चोराने वल्लभेश्वराला झालेला प्रकार सांगितला त्याला झालेल्या आनंदाला सीमा नव्हती श्रीपाद प्रभूंच्या प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य न लाभल्यामुळे मात्र त्यास वाईट वाटले वल्लभेश्वरामुळे श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडल्याने तो चौथा चोर अत्यंत आनंदित होता वल्लभेश्वर कुरवपूरला येऊन पोहोचला त्याने सहस्त्र ब्राह्मणांऐवजी चार सहस्त्र ब्राह्मण भोजनाची आराधना केली होती श्रीपाद स्वामींचे विराट स्वरूप आम्ही सर्वजण डोळे झाकून ध्यानात बसलो होतो मला वल्लभाचार्यांच्या भविष्यात घडणारे घटनेचे चित्र दिसत होते इतक्या डोळे उघडण्याची श्रीपाद प्रभूंनी अनुज्ञा दिली ते म्हणाले कोणीतरी कार्य अकारण होत नाही कोणतेही कार्यकार कारण होत नाही प्रत्येक कर्मासाठी काही काही ना सृष्टीचे विधान चित्र विचित्र आहे निराकार तुमच्यासाठी साकार रूपात अवतारित झालो आहे हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल परिमित आणि अवधूत नसलेला मी तुम्हा परिमित आणि अवधूत असल्याचा भास होतो व तसा अनुभव सुद्धा येतो हा फार गुंतागुंतीचा विषय आहे सर्व शक्ती माझ्या स्वाधीन आहे या अनंत कोटी ब्रह्मांडात प्रत्येक अनुरेणू मध्ये मीच भरून राहिलो आहे रेणांना एकत्र करून ठेवणारा संकल्प स्वरूप मीच आहे या अनुरेणूला वेगवेगळे करून नूतन सृष्टीची निर्मिती करण्यासाठी जी स्थिती हवी असते त्यासाठी प्रलय काळ साधणारा असा रुद्र रूप ही मीच आहे हे अज्ञान आणि हे अज्ञान हे ज्ञान आणि अज्ञान ह्याचा तुम्हाला बोध करून सर्व जीवांना अनेक प्रकारची माया करून त्यात सर्वांना बंदिस्त मीच करतो जेव्हा जेव्हा आर्ततेने माझी प्रार्थना करतात व मला सहाय्यासाठी बोलवतात तेव्हा तेव्हा मी सहस्र बाहूंनी त्यांचे रक्षण करतो हे माझे अनादिक तत्व ही मीच आहे प्रत्येक जीवामात्रात व्यापून असलेला मी तोच मी अशा मी मध्ये असलेले ममत्व सर्वज्ञता सर्वांतर्यमित्व तुमच्या दृष्टीला दिसत नसल्याने तुम्ही भ्रमित होता याचा तुम्हाला अनुभव येऊन तुम्ही मला व्यक्त रूपात पाहिले तर आश्चर्य वाटण्यासारखे काही आहे का परब्रह्म स्वरूप असलेले श्रीपाद प्रभू या प्रकारे समजावून सांगत असताना घंटानाद ऐकू लागला ऐकू आला सगळे आश्चर्यकारक मनस्थितीत असताना तो घंटानात शांत झाला श्रीपादांची मातृभावना सर्वजण बसलो असताना श्रीपाद प्रभू म्हणाले श्रीपाद वल्लभाचा हा अवतार फल देणारा महान अवतार आहे माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही तसेच महान योगी सुद्धा सिद्धी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करतात हे वल्लभेशा तुझे आई वडीलच निव... निवर्तले आणि तुझ्या नातेवाईकांना तुला दुर्मार्गाला लावून तुझी सर्व संपत्ती हिरावून घेऊन तुला भिकारी केले हे के आम्हाला ज्ञात आहे त्या नातेवाईकांची मुले सुद्धा तुझ्याशी वैरभावाने वागतात हे आम्ही जाणतो तुझे ते दुष्ट नातेवाईक पुढील जन्मात चोर बनले तू धन घेऊन ककोरगड येत असताना त्या चोरांनी तुझे धन लुटून तुला मारून टाकले तु स्मरण करताच आम्ही तिथे प्रकट होऊन आमच्या त्रिशुलांनी तीन चोरांचा वध केला चौथा चोर शरण आला त्याचा दोषही अत्यंत कमी असल्याने त्याला आम्ही जीवनदान दिले श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून श्री वल्लभांच्या पल्लभाच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले ते पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले हे माते प्रत्येक स्त्रीमध्ये दिलेल्या अखंड सौभाग्यवती सुमती दुःखी होऊ नकोस मी दिलेले हळकुंड जपून ठेवू तुला या हळकुंडामध्ये सदैव सौभाग्य लाभेल तू अखंड सौभाग्यवती राहशील आमचे हे वचन काळ्या दगडावरील देशेप्रमाणे अठळ आहे त्यातील सृष्टीतील कोणतीच शक्ती बदलू शकत नाही मला गायत्री मंत्राचा उपदेश करणारे माझे प्रथम गुरु माझे पिताच असून त्यांचे नाव चिरकाळ टिकून राहील आमच्या पुढच्या अवतारात नरसिंह नावाबरोबर सरस्वती नाव जोडून नरसिंह सरस्वती असे नाव आम्हास लाभणार ना आहे आमचे आजोबा बापांना चारुल यांचे नाव सुद्धा अजरामर करण्याचा आमचा मानस आहे श्री नरसिंह सरस्वती अवतारात आमचे रूप आमच्या आजोबा सारखेच असेल आमचे आजोबा म्हणजे माझे दुसरे गुरु होते त्यांच्याकडे वेदशास्त्राचा अभ्यास केला तुम्ही पाहत असलेली ही घंटा एकेकाळी आमच्या आजोबांच्या घरात होती ती माझ्या संकल्पाने अनेक प्रदेशात फिरून आली आहे ती भूमीतील भुयारी मार्गाने सुद्धा जात असे हे शंकर भट्टा तो रचना करीत असलेल्या तेलगू भाषेतील श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील अठरा अध्याय येथे संपत आला आहे ती घंटा पिठाकापुरम गावी येऊन पोहोचली आहे ही अनेक आकार घेऊन अनेक आकार बदलून माझ्या संकल्पानुसार पुन्हा येथे आली आमच्या आजोबांच्या स्वतःच्या घरात माझ्या महासंस्थानाची स्थापना होईल आमच्या प्रेमाची खून म्हणून ही जय जय निनाद करणारी घंटा आम्ही पिठाकापुरमला पाठविली आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा स् जय जयकार अध्याय अठरा समाप्त